सभापती महोदय, दोनशे साठ अन्वये प्रस्ताव जो सभागृहामध्ये आलेला आहे त्याच्यावर सन्मान्य सदस्य प्रवीणजी दरेकर, सन्मान्य सदस्य अंबादासजी दानवे, सन्मान्य सदस्य शिवाजीराव गर्जे, शशिकांतजी शिंदे, अमितजी गोरखे, परिणयजी फुके, अमोलजी मतकरी, सत्यजित तांबे, हेमंत पाटील, विक्रम काळे, ज्ञानेश्वरजी म्हात्रे, अभिजितजी वंजारी, अरुण लाड, राजेशजी राठोड यांनी सविस्तर या संदर्भामध्ये प्रस्तावातली या ठिकाणी चर्चा केली, त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. शासनाला काही सूचना देखील केलेल्या आहेत, काही विकास कामांच्या बाबतीमध्ये देखील या सभागृहामध्ये चर्चा झालेली आहे. आणि या संदर्भात नगरविकासच्या बाबतीमध्ये सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी जे काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले होते त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले घनकचराचे प्रकल्प आणि मलनिस्सरणाचे प्रकल्प या संदर्भामध्ये त्यांनी माहिती या ठिकाणी विचारलेली होती. सन्मान्य सदस्यांनी असं म्हटलं होतं विरोधी पक्ष नेत्याने की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठेतरी वेळ लागतोय, त्याच्यामुळे ही कामं होऊ शकत नाहीत, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी सभागृहामध्ये मांडलेली होती. परंतु या संदर्भामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका या क्षेत्रामध्ये मला असं वाटतं की कदाचित त्यांना चुकीचं काही ब्रीफिंग झाल्यामुळे असेल, परंतु सात ठिकाणी नवीन एस टी पी प्रोजेक्ट हे सुरू झालेले आहेत. धारावी असेल, मालाड असेल, वर्सोवा असेल, घाटकोपर, भांडूप, वांद्रे, वरळी या ठिकाणी हे कामं सुरुवातीपासून सुरू झालेली आहेत. आणि ही कामं सुरू होत असताना ही नवीन नव्यानं जी कामं सुरू होत आहेत त्याच्या अगोदर देखील मलनिस्सरणाची कामं ही बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये पूर्ण झालेली होती. घनकचऱ्याच्या बाबतीमधले देखील प्रकल्प या संपूर्ण महानगरपालिकेमध्ये सुरू आहेत. आणि उरलेल्या पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, अन्य महानगरपालिका असतील, याच्यामध्ये देखील हे प्रकल्प सुरू आहेत. त्याच्यामुळं घनकचऱ्याचे प्रकल्प सुरूच नाहीत आणि मलनिस्सारणाचे निस्सारणाचे प्रकल्प सुरूच नाही हे सांगणं योग्य होणार नाही. शासन या संपूर्ण शहरांमध्ये स्वच्छता राखण्यासाठी, नागरिकांचं आरोग्य सुरक्षित करण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करते, हे देखील मला या माध्यमातून सांगितलं पाहिजे. राज्यातील एकूण ठाणे, सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक, औरंगाबाद आणि सोलापूर या आठ शहरांमध्ये स्मार्ट सिटीचा प्रकल्प हा राबवला गेला. याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की नवी मुंबईचा समावेश असताना देखील नवी मुंबईमध्ये कामं होऊ शकली नाहीत. सभापती महोदय, मला आपल्यामार्फत सदस्यांना विनंती करायची की जे घडलंच नाही किंवा जे झालंच नाही ते रेकॉर्डवर येणं चुकीचं आहे, कारण नवी मुंबईचा समावेश या स्मार्ट सिटीमध्ये झालेलाच नाही. त्याच्यामुळे बाकीच्या ज्या स्मार्ट सिटी आहेत त्याच्यासाठी सहा हजार सहाशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी हा वितरित केलेला आहे. सुमारे जवळजवळ नऊ हजार कोटीची ही कामं आहेत, परंतु उर्वरित जी वाढलेली रक्कम आहे ही स्थानिक स्वराज्य संस्था त्या ठिकाणी बेअर करणार आहेत. नाशिक सोडून बाकी सगळ्या महानगरपालिकेंना निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. नाशिकच्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक भूमिका घेऊन तो देखील निधी हा आपण वितरित करणार आहोत. त्याच्यामुळे नवी मुंबईच्या नावानं ती स्मार्ट सिटीमध्ये होती, मग ती कशामुळं स्मार्ट सिटीमधला तो प्रकल्प रद्द करण्यात आला हे प्रश्न विचारण्यापेक्षा नवी मुंबई ही स्मार्ट सिटीमध्ये नव्हतीच. केंद्र शासन जे एक हजार कोटी रुपये देणार आहे ते बाकीच्या आठ शहरांना देणार आहे, त्याच्यामध्ये नवी मुंबईचा उल्लेख देखील नाही. निवडणुकीच्या बाबतीमध्ये सन्मान्य सभापती महोदय इथं काही प्रश्न उपस्थित केले गेले, त्याच्यावर राजकीय चर्चा करण्यात आली, त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यात आली. मला असं वाटतं की निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा जो काही सगळा विषय आहे तो सगळा सुप्रीम कोर्टामध्ये आहे. त्याच्यात तारखा कधी पडतायत हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु सुप्रीम कोर्टातल्या ह्या सगळ्या तारखा पडतायत, सुप्रीम कोर्टामध्ये ही केस चालू आहे माहीत असताना देखील त्याचा दोष सरकारवर द्यायचा आणि सरकार निवडणुका लावत नाही अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट करण्याचं काही लोक उपद्व्याप करतायत. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. सुप्रीम कोर्टानं सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा तारीख दिलेली आहे. आपण देखील शासनामार्फत तिथे चांगले वकील दिलेले आहेत. त्याच्यामुळे जो सुप्रीम कोर्ट निर्णय देईल त्याच्यानंतर हा निवडणुकींचा शासन निर्णय घेणार आहे. अंबादास दानवे साहेबांनी आणि शशिकांत शिंदे साहेबांनी सिडकोच्या बाबतीमधली एक शंका या ठिकाणी व्यक्त केली की सिडकोची जी घरं आहेत ती बाजारभावापेक्षा जास्त आहेत, सिडकोची जी आपली लॉटरी झालेली आहे ती देखील कशा पद्धतीने झाली याच्याबद्दल शंका उपस्थित केलेली आहे. मला असं वाटतं की सभापती महोदय, ह्या सगळ्या ज्या आता म्हाडा असेल, सिडको असतील किंवा ज्या काही घर वितरणाच्या संस्था आहेत याच्यामधनं जी काही वितरण व्यवस्था केलेली आहे ही अतिशय पारदर्शक आहे. मी देखील काही वर्षापूर्वी महाराष्ट्र म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो आणि मला असं वाटतं की त्याच कालावधीमध्ये म्हाडानं देखील हा निर्णय घेतला होता आणि सिडकोनं देखील निर्णय घेतला होता. ज्यावेळी आपण ही पूर्ण यंत्रणा सुरू करतो, म्हणजे ही लॉटरी सुरू करतो, त्या लॉटरीच्या सुरुवातीपासून म्हणजे त्या लॉटरीचे कॉम्प्युटर बाहेर आणण्यापासून लॉटरी जाहीर होण्यापर्यंत सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. ते जर सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांना बघायचं असेल, शशिकांत शिंदे साहेब आपल्याला देखील बघायचं असेल तर ते सगळं रेकॉर्ड आपल्याकडे आहे. आणि म्हणून जी काही एक हजार एक लाख पन्नास हजार चारशे पाच लोकांनी याच्यामध्ये अर्ज केले होते आणि ते अर्ज केल्यानंतर त्याची नोंदणी जी आहे, पैसे भरावे जे लागतात ते दोनशे छत्तीस रुपये हे पन्नास एकोणसाठ हजार सहाशे अठ्ठावन्न लोकांनी भरले होते. त्याच्यानंतर एकवीस हजार तीनशे नव्याण्णव अर्जदारांमध्ये संगणकीय सोडत काढण्यात आली आणि एकोणीस हजार पाचशे अठरा लोकांना हे अतिशय पारदर्शकपणानं घराचं वितरण भविष्यामध्ये होणार आहे आणि हीच प्रणाली या सिडकोमध्ये देखील आहे आणि म्हाडामध्ये देखील आहे. परंतु मला असं वाटतं की या संदर्भामध्ये एक शंका निर्माण करायची, सिडकोनी जी
योजनेमध्ये सिडकोची घरं जी होती ती सामान्य लोकांसाठी द्यावी. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठी माणूस आणि यांना कुठे मराठी, त्याचा रेट एक्क्याऐंशी लाख धंदा चालू केला, जमीन तुमची आणि सगळं केलं. तर आमचं म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये एक बैठक किंवा निर्णय तरी घ्या. ती तशी लोकांचा रिस्पॉन्स नाही, मग कोणतरी मोठा माणूस घेणार आणि मग परत त्याचा हे होण्यापेक्षा आपण तो पॉलिसी निर्णय घ्यावा.
सभापती महोदय, अशा पद्धतीचा निर्णय मला असं वाटतं की गृहनिर्माण विभागानं म्हाडाच्या बाबतीमध्ये घेतलेला आहे की ज्या ठिकाणी घरं विकली जात नाहीत, मग त्याच्यामध्ये अत्यल्प असेल, अल्पभूधारक असेल, मध्यम असेल किंवा उच्च असेल, त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही पंचवीस टक्के, पंधरा टक्के, दहा टक्के, तीस टक्के अशा किमती कमी केल्या आणि त्याच्यानंतर फार मोठा त्याला रिस्पॉन्स मिळाला आहे. तर शशिकांत शिंदे साहेबांनी जी सूचना ही ठिकाणी केलेली आहे ती अतिशय रास्त सूचना आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सिडकोला कारवाई करण्याचे निर्देश हे नक्की शासनाकडनं दिले जातील. परंतु जी शंका विरोधी पक्षनेत्यांनी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित केली की याच्यामध्ये पारदर्शकता नाही, म्हणून मी असं सांगितलं की पारदर्शकता ह्याचं सगळं व्हिडिओ शूटिंग आहे. म्हणजे ज्यावेळी आपण कम्प्युटर बाहेर आणतो तेव्हापासून ड्रॉ जोपर्यंत काढला जातो तेव्हापर्यंत सगळं व्हिडिओ शूटिंग असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये आपण माहितीच्या अधिकारामध्ये जरी बघितलं तरी ही पूर्ण जी यंत्रणा आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि अतिशय पारदर्शकपणानं राबवलेली आहे. परंतु शशिकांत शिंदे साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की त्याचे रेट कमी केले पाहिजेत, खरोखरच त्याचे रेट बाजारभावापेक्षा कमी करून ही पुन्हा एकदा म्हाडा पॅटर्न वापरून जर सिडकोनं अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा सोडत केली तर त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळू शकतो. विरोधी पक्षनेत्यांनी जो कायमस्वरूपी एक प्रश्न विचारला जातो ते म्हणजे मुंबईचे रस्ते. आता मुंबईच्या रस्त्याबाबतीमध्ये दोन टप्प्यामध्ये मुंबईचे रस्ते सुरू आहेत, कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा सांगितलं, आता देखील अनेक वेळा सांगितलेलं आहे. आणि दोन टप्प्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी काही गोष्टी घडल्या, म्हणजे कॉन्क्रीटला तडे गेले असतील, कॉन्क्रीटला अजून काय झालं असेल, तर त्याचे देखील दंडात्मक कारवाई त्या त्या कॉन्ट्रॅक्टरवर केलेली आहे. दुसरा टप्पा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आता काही ठिकाणी कामाची क्वालिटी आणि त्याच्यावर काही शंका उपस्थित केल्या जातात, म्हणून I I T मार्फत देखील आपण निरीक्षण करतोय, सीओईपी मार्फत देखील आपण निरीक्षण करतोय. त्याच्यामुळे रस्त्यांची कामं ही कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळं, शिंदे साहेब तुम्हाला कदाचित त्याची कल्पना नसेल, परंतु कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळं आता दरवर्षी डांबराची कामं निघणार नाहीत किंवा तिथं खड्ड्यांवर खड्डे भरण्याची संधी कोणाला मिळणार नाही, हे काही लोकांचं दुःख आहे. कारण दोन वर्षानंतर पूर्ण कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर पंधरा वीस वर्ष खड्डेच पडणार नाहीत. त्याच्यामुळे मुंबईकरांना चांगल्या पद्धतीची वाहतुकीची सुविधा व्हावी, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सोयीस्कररित्या मुंबईकर प्रवास करावा यासाठी ही यंत्रणा आपण तयार करतोय. शिंदे साहेबांनी कोरेगाव नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये विविध कामं नगरपंचायतीमध्ये झालेली आहेत. शंभर कोटी रुपयाची कामं झालेली आहेत, एकशे चौतीस कोटी रुपयाची झालेली आहेत. तसं त्यांचा प्रश्न देखील होता किंवा लक्षवेधी देखील आहे त्या संदर्भातली. तर माझं त्याच्यामध्ये सभापती महोदय स्पष्ट पद्धतीचं असं म्हणणं आहे की जर अशा पद्धतीची अनियमितता झाली असेल तर त्याची संबंधित यंत्रणेकडनं नक्की आपण चौकशी करू, कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही. परंतु त्या नगरपंचायतीमध्ये आताच काहीतरी झालंय असं सांगणं उचित ठरणार नाही. त्याची आपण सविस्तर चौकशी करून त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल, लक्षवेधीवर देखील बोलू, त्याच्यामध्ये ते जे काही निष्पन्न होईल त्याच्यासाठी आपण नक्की त्याच्यावर कारवाई करू. प्रवीण दरेकर साहेबांनी देखील मेट्रोच्या बाबतीमध्ये काही प्रश्न या ठिकाणी मांडले. आता मेट्रोचा प्रश्न सभापती महोदय हा एका मेट्रो लाईन पुरता मर्यादित नाहीये. मेट्रोची कामं किती मुंबई महानगरपालिकेमध्ये चालू आहेत, किती एम एम आर रिजनमध्ये चालू आहेत, याची देखील सन्माननीय सदस्यांनी माहिती घेतली पाहिजे. मला असं वाटतं की तीनशे सदतीस पॉईंट दहा किलोमीटरची मेट्रो ही एम एम आर रिजनमध्ये फिरणार आहे. त्याची पाहिजे तर नावं देखील माझ्याकडे आहेत, त्याच्यामध्ये मी जास्त वेळ घेत नाही, परंतु नावं देखील माझ्याकडे आहेत. त्याच्यातले साठ किलोमीटर एकोणसाठ पॉईंट समथिंग ही किलोमीटर मेट्रो सुरू देखील झालेली आहे. आता मेट्रोला उशीर का झाला याच्यावर बोलून शिंदे साहेब मी राजकीय भाषण करत नाही. कार शेडचं काय झालं, कशामुळे झालं, काय झालं याच्यावर मला अजिबात पडायचं नाही, कारण तुम्हाला देखील माहिती आहे. परंतु शिंदे साहेब हे बोलणार नाहीत, पण शिंदे साहेब तुम्हाला देखील माहिती आहे की मेट्रोला उशीर का होतो. पण ते एक कारण झालं. दुसरं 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 कारण त्याचं असं आहे, काही एनओसीस लागतात, सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन लागते, पर्यावरणाचे दाखले लागतात, सीआरझेडच्या परमिशन्स लागतात, तर त्याच्यामुळे काही ठिकाणी हा उशीर होतो. परंतु उशीर झाल्यानंतर त्याच्यावर शंका उत्पन्न जर केली तर मग कार शेडचा विषय पण काढावा लागतो. त्याच्यामुळे कार शेडचा मला काही विषय या ठिकाणी काढायचा नाही. परंतु नगरपालिकेच्या बाबतीमध्ये, महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये, विशेषतः नगरविकासच्या बाबतीमध्ये जे काही सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न मांडले होते त्याच्यावर मी प्रामाणिकपणाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय. उद्योग विभागावर देखील सभापती महोदय <clears throat> कायमस्वरूपी चर्चा होते, किती प्रकल्प आले, किती प्रकल्प गेले. परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी होते त्यावेळी खऱ्या अर्थानं डावोसच्या इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये यायला सुरुवात झाली आणि तीच परंपरा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी कायम ठेवली. यावेळेचे पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू हे विक्रमी एमओयू आहेत आणि त्याची आम्ही ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के अंमलबजावणी करणार आहोत. काही लोकांना शंका येते की किती आम्ही त्याची अंमलबजावणी, हा या तीन वर्षात काय झालं नाही, पण पूर्वीची चौकशी लावू शकतो आपण, तुमची इच्छा असेल तर, तुमची इच्छा असेल तर. आणि त्याच्यावर पाहिजे तर रेकॉर्डवर असं घेऊ की शशिकांत शिंदे साहेबांनी शशिकांत शशिकांत शिंदे साहेबांनी मागणी केलेली आहे. महाविकास आघाडीमधल्याच एका आमदाराला पूर्वीच्या डावोसच्या दौऱ्याबद्दल शंका निर्माण झालेली आहे. तशी पाहिजे तर आम्ही तीन वर्षापूर्वीची चौकशी लावू शकतो शिंदे साहेब, तुमची जर इच्छा असेल तर. पण डावोसमध्ये शिंदे साहेब हे सगळेच उद्योग, आपण राजकीय उद्योगाची माहिती घेऊ. माझं म्हणणं आहे की काही वस्तुस्थिती जी आहे शिंदे साहेब ही आपण तपासून बघितली पाहिजे. चार वर्षापूर्वी डावोसला गेले, आता आपण आता मुद्दा काढला म्हणून खरं मी हा काढणार नव्हतो. चार वर्षापूर्वी काही मंडळी दावोसला गेली. आम्ही डावोसला जाताना कोण गेलं डावोसला, कशासाठी गेलं, किती पैसे खर्च झाले, काय झालं, अशा पत्रकार परिषद. म्हणजे चार दिवसाचा डावोस दौरा हा अगोदर चार दिवस गाजतो आणि नंतर चार दिवस गाजतो. पण त्यावेळी मुख्यमंत्री गेले होते का? तर नाही. उद्योगमंत्री गेले होते का? तर होय. अन्य किती मंत्री गेले होते त्यांची मी आता नावं घेत नाही. त्यांचे ओएसडी किती गेले होते ती देखील मी नावं घेत नाही. किती दिवसाचा दौरा होता ते देखील मला सांगायचं नाही. परंतु त्यावेळी जे एमओयू झाले ऐंशी हजार कोटीचे, त्याच्यातले फक्त एम I D सीचे जे एमओयू झाले त्याच्यावरच अंमलबजावणी झाली. ऊर्जा खात्यानं जे एमओयू केले ते सध्या कुठं गेले शिंदे साहेब ते देखील आपल्याला कळत नाही. परंतु मला त्याच्यावर जायचं नाही. शेवटी त्यावेळी त्या सरकारनं घेतलेले ते निर्णय होते. परंतु त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यावेळी गेलो त्यावेळी मला असं वाटतं की पहिल्यांदा आम्ही एक लाख सतरा हजार कोटीचे एमओयू केले, त्याची आम्ही ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के अंमलबजावणी केली. दुसऱ्या वर्षी आम्ही डावोसमध्ये साडेतीन लाख कोटी आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर जवळजवळ तीन साडेतीन कोटी असे सात लाख कोटीचे एमओयू केले, त्याची देखील ऐंशी ते पंच्याऐंशी कोटी चे टक्क्याची आम्ही अंमलबजावणी करतोय. आणि यावेळी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले. आणि या सभागृहाला मी आश्वस्त करू शक इच्छितो आणि तरुण तरुणींना देखील महाराष्ट्रातल्या ज्या बेरोजगार आहेत त्यांना देखील आश्वासन देऊ इच्छितो की आम्ही सोळा लाख मुला मुलींना या महाराष्ट्रामध्ये रोजगार उपलब्ध करून देणार आहोत.
सभागृहामध्ये म्हणजे महायुतीच्या मागच्या सरकारच्या काळामध्ये आपण या सभागृहामध्ये आश्वासन दिलं होतं की या संपूर्ण दावोसमध्ये जितके का आपण सामंजस्य करार केले, एमओयू केले, त्या संदर्भामध्ये आपण श्वेतपत्रिका जाहीर करणार असं माझ्या प्रश्नावर आपण होकार दिला होता, आश्वासन दिलं होतं. कृपा करून तसं श्वेतपत्रिका आपण जाहीर करावी ही विनंती.
अभिजितजी, मी मी जे बोलतो ते नव्याण्णव टक्के माझ्या लक्षात राहतं. मी असं म्हटलं होतं की अभिजित वंजारी साहेब आणि त्यांचा महाविकास आघाडीचे जे सगळे आमदार आहेत त्यांनी आमच्यावर असा आरोप केला होता की वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेला, एअरबस आम्ही आणू शकलो नाही, बीडीपी रद्द झाला, अशा प्रकारचे जे आरोप केले होते त्याची श्वेतपत्रिका या सभागृहात आम्ही काढतो म्हणून सांगितली होती. आणि देशातलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे की ती श्वेतपत्रिका आम्ही काढून दाखवली. तुम्ही कदाचित ती वाचली नसेल, मी तुमच्याकडे ती पाठवून देतो. पण आज देखील त्यांनी जी सूचना केली, श्वेतपत्रिकेचं सांगत नाही, पण पुढच्या अधिवेशनामध्ये तीन वर्षामध्ये जे आम्ही एमओयू केले त्याचं नक्की काय झालं याची माहिती निवेदनाच्या द्वारे मी शंभर टक्के या सभा आला तर घेऊ ना.
गुजरातला तो गेला होता, शिंदे साहेबांचं बरोबर आहे, तिथं होऊ शकला नाही, पण तो जर परत येत असेल त्यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. पण श्वेतपत्रिका काढली नाही अशातला भाग नाही. श्वेतपत्रिका काढणारं चार प्रकल्प कसे गेले नाहीत, कोणामुळे गेले नाहीत, कुणी कॅबिनेट सब कमिटी घेतली नाही. अभिजित वंजारी साहेब, विद्यमान मुख्यमंत्री कॅबिनेट सब कमिटी तीन महिन्यातनं किंवा दोन महिन्यातनं एकदा घेतात. पण तुमचं माझं दुर्दैव आहे की पूर्वी कॅबिनेट मिटिंग ह्या ऑनलाईन व्हायच्या, पण कॅबिनेट सब कमिटी म्हणूनच सांगितलं ना, कॅबिनेट मिटिंग ही ऑनलाईन व्हायची, पण कॅबिनेट सब कमिटी ही ऑनलाईन देखील अठरा महिने होऊ शकली नाही. म्हणून वेदांता फॉक्सकॉन तिकडे गेला, ही त्या व्हाईट पेपरमध्ये जो काढला त्याच्यामध्ये आम्ही नोंद आहे. त्याच्यामुळे राजकीय बोलण्यापेक्षा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे. मागच्या पाच वर्षाचा रेशो काय, त्याच्या अगोदरच्या वर्षाचा रेशो काय, तर मागच्या तीन वर्षाच्या अगोदर सगळे मिळून सात हजार उद्योजक आम्ही तयार केले, सात हजार उद्योजक. आणि या तीन वर्षामध्ये आम्ही किती केले, तर बत्तीस हजार उद्योजक आम्ही तयार केले. बत्तीस हजार उद्योजक जेव्हा आम्ही तयार करतो त्यावेळी त्यांच्या डीपीआर मध्ये असं लिहिलेलं असतं की एका उद्योगामध्ये सात लोक आम्ही कामाला लावतो, म्हणजे जवळजवळ दोन लाख लोक याच्यातनं रोजगार निर्मिती झाली, अशा पद्धतीची आकडेवारी आहे. पण त्या सात लोकांवर आपण नको जाऊया, आपण किमान तीन जरी म्हटले तर या तीन वर्षामध्ये एक लाख लोकांना आम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमधनं रोजगार देऊ शकलो. अशा पद्धतीनं युवकांना रोजगार देणारं हे सरकार आहे. आज मंगलप्रभात लोढा साहेब देखील या ठिकाणी बसलेले आहेत. उद्योग विभाग आणि कौशल्य विकास याचं टायअप करून अतिशय चांगला उपक्रम आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवतोय, त्याच्यामधनं देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा रोजगार निर्माण होणार आहे. भविष्याच्या पाच वर्षामध्ये चाळीस लाखाची पन्नास लाखाची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे आणि तीस ते पस्तीस लाख तरुण तरुणींना रोजगार मिळाला पाहिजे, हे टार्गेट धरून आज आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतोय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टामध्ये वन ट्रिलियन चाळीस ते पन्नास लाख कोटीचे प्रकल्प आणि त्याच्यातनं चाळीस ते पन्नास लाख चाळीस ते पन्नास लाख युवक युवतींना रोजगार अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्योग विभागाच्या बाबतीत आणि नगर विकास विभागाच्या बाबतीत गृहनिर्माणच्या बाबतीमध्ये देखील काही सूचना सन्माननीय सदस्यांनी केलेल्या आहेत. त्यातला महत्वाचा मुद्दा मला असं वाटतं हा होता की म्हाडामार्फत जी घरं विक्रीला काढली जातात त्याचे दर देखील बाजारभावापेक्षा जास्त असतात, अशा पद्धतीच्या अनेक सदस्यांनी भूमिका मांडल्या. आणि त्याच्यामध्ये देखील सन्माननीय मंत्री महोदय इथे सांगणार होते, परंतु पंचवीस टक्के मी सांगतो ना द्या,
नाही, बोला मंत्री महोदय, आपण सुरू ठेवा.
कोरम नसल्याशिवाय बोलताच येणार नसतं.
तुम्ही सांगा काय करायचं.
चर्चा लावणाऱ्या आणि अ, ऐकणाऱ्या दोन्ही बाजूच्या सदस्याची असते.
सगळ्यांचीच आहे.
आणि काल काल लक्ष काल लक्षवेधी चालू होत्या.
दोन्ही बाजूच्या चर्चा एकत्रित.
परवा दिवशी पाच मंत्री होते आणि पुढे एक सदस्य होता.
हो, नाही आपले ही सूचना होती.
त्यामुळं अ, सभापती महोदय, सगळ्यांची जबाबदारी आहे. शिंदे साहेबांना शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की आपण काळजी घ्यावी.
आता पण तसंच आहे.
विश्वासाचा ठराव टाकला होता किंवा त्याचा विश्वासार्ह ठराव, तेव्हा चर्चा दिली नव्हती पण झालं होतं. असो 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 तुम्हाला चांगलं आहे ना ते, उलट चांगलं आहे, विरोधक नसल्यामुळे तुम्हाला चांगलं आहे.
आपण गटनेत्याला आणि विरोधी पक्ष नेत्यांना रिप्लाय होण्याच्या अगोदर वारंवार सूचना दिलेल्या आहेत, मेसेज पाठवलाय, माणूस पण पाठवलाय.
माझा कोरमच्या मी फक्त एवढंच काय म्हणणार आहे, मला मला खुलासा थोडासा होणं गरजेचं आहे, कारण उद्या लक्षवेधीला पण तुम्ही
मंत्री महोदय, आपल्याला जायचं. काय काय झालं?
मंत्री असतात, बरोबर आहे, ठीक आहे. मुख्यमंत्र्यांनी अधिकार दिले पूर्वी, आता उपमुख्यमंत्री अधिकार दिले, नवीन पायंडा पडतोय. उदय सामंत प्रत्येक कुठल्याही गोष्टीला उत्तर देते ते तेवढे आता तयार झालेले आहेत, म्हणून तर ते सगळ्या नेत्यांच्या प्रेमामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे माझं म्हणणं असं हा आहे, अहो, तुम्ही उपमुख्यमंत्री व्हावा अशी आमची सदिच्छा आहे तुम्हाला, पण मला एकच विषय एवढा आहे की जर कॅबिनेट नसेल तर राज्यमंत्री उत्तर देतात.
तुमच्या पण आहे, तुमच्या पण प्रेमात आहे.
आता राज्यमंत्री तर आहे, सगळं जर उदय सामंत उत्तर देणार असेल तर ते आतापासून प्रॅक्टिस करतात का, एवढाच मला विचारायचा प्रश्न.
सभापती महोदय, अकरा वाजलेले आहेत. मला राज्यमंत्री महोदयांनी विनंती केली म्हणून, आणि माझ्या राजकीय मर्यादा शिंदेसाहेब मला माहिती आहेत, त्याच्यामुळं त्याची चिंता तुम्ही अजिबात करू नका. त्याच्यामुळं ते कसं आहे की ज्या पक्षामध्ये वावरतात त्या पक्षामध्ये पत्ता कसा कट करायचा असते शिंदे साहेबांना चांगला माहिती असल्यामुळे त्यांनी तो उल्लेख केला. पण माझ्या राजकीय मर्यादा मला माहिती आहेत आणि म्हणून मला सभापती महोदय एवढंच सांगायचं आहे की नगर विकास
एकत्र एकत्रित असल्याचा अनुभव होता काही का? एकत्रित असल्याचा अनुभव सांगा.
म्हणून आम्ही एकामेकाला चांगलं ओळखतो. आणि म्हणून सभापती महोदय, जे काही नगर विकासवर आणि उद्योग विभागावर अजून प्रश्न राहिले असतील तर त्याच्या सविस्तर बैठका आम्ही नक्की दालनामध्ये लावू. आणि म्हणून मला आपल्यामार्फत सदस्यांना विनंती करायची, तुम्ही चांगल्या सूचना केलेल्या आहेत, ज्या योग्य सूचना आहेत त्याची अंमलबजावणी शासन नक्की करेल.
लोढा साहेबांना जायचंय.